Audio Jungle.
मागच्या जवळपास आठ नऊ वर्षापासून परभणी शहरातील धार रोड येथील डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भामध्ये आमचा पाठपुरावा कंटिन्यू त्यासाठी चालू आहे की तो डम्पिंग ग्राउंड परभणी शहरातून उठला पाहिजे. त्या धार रोडच्या डम्पिंग ग्राउंडमुळे तेथील नागरिकांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तिथे आता महापालिकेने प्रक्रिया करून तिथला बराचसा घाण जे आहे सध्या त्यांनी बोरवंड येथे घेतलेल्या जागेवरती त्यांनी तिथं स्थलांतरित केलेली आहे. नवीन डम्पिंग ग्राउंडला मान्यतासुद्धा त्यांनी महापालिकेने दिलेली आहे बोरवंड येथे. परंतु मागच्या काही दिवसापासून वारंवार इथे आपल्या धार रोड डम्पिंग ग्राउंडवरती कचरा काही महापालिकेच्या गाड्या तिथे वारंवार आणून टाकत आहेत, त्याच्यामुळे तिथं दुर्गंधी पसरत आहे. त्याचबरोबर तिथं काही जे असे मृत जनावरं आणि कापलेले जनावरांचे काही हाडामासाचे तुकडे तिथं आणून टाकले जात आहेत, त्याच्यामुळे तिथं खूप कुत्र्या कुत्रेसुद्धा खूप वाढत आहेत आणि त्याच्यामुळं काय की ते वास तिथं सडल्यामुळं ते दुर्गंधी खूप वा वाढत आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज तिथल्या सर्व शेतकरी आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील ना नागरिकांच्या वतीनं आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे कचऱ्याची इथं परवानगी नसताना इथं कचरा टाकत आहेत, तर हा कचरा जो आहे इथला येणारा हा कचरा कुठल्याही परिस्थितीत इथला बंद झाला पाहिजे, कचरा इथं येऊन पडला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या लेवलला काय कारवाई करायची करा, नाही तर जर का उद्या काही इथं प्रश्न प्रलंबित झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील असं त्यांना सांगितलं. आणि आयुक्त साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतो की कचरा इथून पुढे तिथे येऊन पडणार नाही कुठल्या प्रकारचा. त्या तसं आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.